मोदी हा अमित शहाचं करायचं काय? आवाज कुणाचा? उद्धव साहब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आवाज कुणाचा? उद्धव साहब.
भारत पाकिस्तान मॅचच्या मुद्द्यावरून बीडमध्ये उबाठा शिवसेना आक्रमक झाली आहे. नरेंद्र मोदीच्या विरोधात घोषणाबाजी करत मोदींना महिलांच्या बांगड्या आणि कुंकू पाठवण्यात आले आहेत. ज्या लोकांनी आमच्या आया बहिणींचं कुंकू पुसलं, त्याच लोकांच्या देशातील क्रिकेट मोदी आणि शहा मॅच खेळवत असल्याचं या ठिकाणी आरोप केला आहे. मोदींची ही दुटप्पी भूमिका असून आम्ही या घटनेचा निषेध करत आहोत. दरम्यान सरकारने आता जागं व्हावं, अन्यथा भारताची नेपाळसारखी अवस्था होईल, असा इशारा देखील यावेळेस शिवसेना जिल्हाप्रमुख गणेश वरेकर यांनी दिला आहे.
मोदी अमित शहाचं करायचं काय?
जवळ जवळून त्या पेटीवर लगेच.
आज या ठिकाणी आम्ही कुंकू कुंकू बचाव देश बचाव यासाठी मागे जे आतंकवादी हल्ल्यामध्ये जे माता भगिनीचं कुंकू पुसलं गेलेलं आहे, त्यासाठी या ठिकाणी आम्ही महिला आघाडीच्या वतीने, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या बीड जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी कुंकू बचाव देश बचाव या ठिकाणी आंदोलन घेतलेलं आहे.
ज्या भगिनी त्यांचं कुंकू पुसलेलं आहे ह्या भाजप सरकारनीच, मी असा आरोप करतो त्यांच्यावर. आणि आज भारत पाकिस्तान मॅच परत ह्या मोदी आणि अमित शाह आणि अमित शहाच्या मुलांनी ही मॅच ठेवलेली आहे. पण की आज आमच्या बहिणी अजून त्या दुःखातून निघलेल्या नाही आहेत. त्या दुःखातून निघत नाहीत तर मोदी, अमित शाह आणि त्यांचा मुलगा हे भारत पाकिस्तानशी हात मिळवणी करायला लागलेले आहेत. त्याच्यामुळं त्यांना आता हे देश कधी माफ करणार नाही. आणि ह्याच्यावर तुम्हाला एक सांगतो मी, अशी परिस्थिती जर राहिली तर नक्कीच 100% नेपाळसारखी परिस्थिती आपल्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या भारतामध्ये व्हायला काहीच वेळ लागणार नाही.
कशा पद्धतीने हे आंदोलन केलं आहे?
आज आमच्या महिला संघटिका माळीताई व माझे सहकारी माजी जिल्हा प्रमुख परमेश्वरजी सातपुते सर व तालुका प्रमुख गोरख अण्णा व महिला तालुका प्रमुख व सर्व आम्ही पदाधिकारी मिळून आज भाजपच्या विरोधात आज आम्ही रोडवर उतरलेलो आहोत.
खरोखर हे एक विद्रोही प्रकारचं आंदोलन याला म्हणलं तरी हरकत नाही, परंतु या सरकारनं ऑपरेशन सिंदूर सारखं राबवलं, परंतु लाज वाटली पाहिजे या सरकारला.
कारण की त्यांनी आज या पाकिस्तान, ज्या पाकिस्तानने आपल्या भारत देशातल्या महिलांचं कुंकू पुसलं, अशा पाकिस्तान सरकारच्या त्यांच्या लोकांसोबत आज आपलं भारत सरकार मॅच खेळण्याच्या तयारीमध्ये आहे आणि त्याचा जाहीर निषेध करण्याच्यासाठी या देशाच्या पंतप्रधानाला आम्ही या महिलांच्या बांगड्याचा आहेर, बांगड्या आणि कुंकवाचा आहेर आम्ही या बॉक्सच्या माध्यमातून मोदीला आणि या सरकारला आम्ही पाठवत आहेत आणि याच्या माध्यमातून आम्ही या सरकारचा धिक्कार आणि निषेध करत आहोत.
ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली माझा देश माझं कुंकू हे आंदोलन अख्ख्या राज्यात गाजतंय. पहलगाम हल्ल्यामध्ये ज्या लोकांनी हत्या केल्या त्यांचं काय झालं पुढं? काहीच झालं नाही. मग हा दुटप्पीपणा सरकार करतोय. आज तरी आम्ही बांगड्या आणि कुंकू या माध्यमातून या पंतप्रधानांना भेट देत आहोत. येणाऱ्या काळात काय काय भेट देऊ हे सांगू शकत नाहीत. मला जेवढे अलंकार आहेत का तेवढे सगळे भेट या पंतप्रधान आम्ही पाडल्याशिवाय राहणार नाहीत. पंतप्रधानांनी आता जागा व्हावं आणि दुटप्पणा सोडून द्यावा. एकीकडं पाकिस्तानला मॅच खेळवतात, दुसरीकडे लोकांना गैरसमज करून देतात की आम्ही किती पाकिस्तानच्या विरोधात आहेत. हे सगळं खोटं आहे, यापुढे चालणार नाही. उद्धव साहेब जसं सांगतील तसं आम्ही शिवसैनिक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत आणि या पंतप्रधानाला त्याची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाहीत.